माननीय सीमाताई शेटे सावित्री ज्योती समाजकार्य महाविद्यालय यवतमाळ ह्या आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय शुभांगीताई वानखेडे भोयर या आपलं साधन व्यक्ती पंचायत समिती यवतमाळ ह्या आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय सविताताई कावलकर सावित्रीबाई फुले महिला मंडळ यवतमाळ यांनी आपल्या मंचकावर विराजमान व्हावं अशी मी त्यांना विनंती करते. माननीय ताराबाई कनाटे यवतमाळ ह्या विचार मंचावर आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय संगीताताई कुंभारे केंद्रीय शिक्षिका भारतीय बौद्ध महासभा पाटीपुरा यवतमाळ या आपल्या विचार मंचावर आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय अश्विनी ताळेदार संत रविदास महिला BC group यवतमाळ या आपल्या विचार मंचावर स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तुमचं चॅनल आहे आम्हाला उमगलेल्या महिला. कोणाचं आहे? माझाच आहे.
माननीय सुनीताताई काळे अध्यक्ष सत्यशोधक महिला विचार मंच यवतमाळ या आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. नम्रताताई खडसे अध्यक्ष सत्यशोधक अध्यापक महिला विचार मंच यवतमाळ या विचार मंचावर आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. स्वागत अतिथी आज तुम्हारा, स्वागत अतिथी आज तुम्हारा, स्नेह करो स्वीकार हमारा. कितने सुंदर भाग्य हमारे, कितने सुंदर भाग्य हमारे, दर्श किए है आज तुम्हारे, दर्श किए है आज तुम्हारे.
तुमचं रेकॉर्डिंग झाल्यावर मला द्याल, मी पण टाकेल.
अशा विचार मंचावर आपले पाहुणे स्थानापन्न झालेले आहेत.
माझा एक ग्रुप आहे चॅनलचा, त्याच्यावर प्रोग्राम. तुमची पण मुलाखत पाहिजे बरं.
आपल्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात
तुम्ही आता जॉब नाही करत का मग? मुलगी 12वीला आहे ना, त्यामुळे.
आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होईल.
सोडलं? सगळं सोडलं, सगळं, काहीच नाही.
यानंतर मान्यवरांना विचार मंचावरील मान्यवरांना माननीय प्राजक्ता वाघमोडे धनगर समाज महिला समिती यवतमाळ ह्या आपल्या विचार मंचावर स्थानापन्न होतील अशी मी त्यांना विनंती करते.
गाव आहे इकडे माझं गाव. तुमच्या कार्यक्रमाची होती का तो टाइम आणि काल माझी एक्झाम होती तर मला.
युगंधरा मी नव्या युगाची, युगंधरा मी नव्या युगाची, भावनेचा ध्वज करी धरू. युगंधरा मी नव्या युगाची, भावनेचा ध्वज करी धरू मी. उंच स्वराने सावित्रीची गाईन उज्ज्वल मंगल गाणी. उंच स्वराने गाईन मी, गाईन उज्ज्वल मंगल गाणी. आपल्या स्त्रीमुक्तीचा मार्ग महान, स्त्रीमुक्तीचा मार्ग महान, शिक्षणाने मिळेल जगण्याचा मान, हे प्रत्यक्ष कृतीतून पटवून देणाऱ्या स्त्री शक्ती, आद्य शक्ती, स्त्री शक्तीची आद्य प्रेरणा सावित्री आई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यासाठी विचार मंचावरील सन्माननीय मान्यवरांना मी आमंत्रित करते. सन्माननीय मान्यवरांनी प्रतिमा पूजन करावे. तेजाने उजळावे आमची मती, कल्पनेला आकाश मिळावे, कल्पनेला आकाश मिळावे, कल्पनेला आकाश मिळावे, बुद्धीला मिळावी गती. विद्या दे, ज्ञान दे, शक्ती दे माता सावित्री. सावित्री वंदना सादर करण्यासाठी नीताताई दरणे आणि वैशाली कुसे यांना मी आमंत्रित करते.
सर्वांना नम्र विनंती की त्यांनी वंदनेसाठी आपल्या जागेवर उभे राहावे.
या ना, अजून खूप जणी बसतात. या या, एकच मिनिट. इथे उभं राहा. आता काढ या ताई.
नित्य स्मरावे ज्योती सावित्रीला, नित्य स्मरावे ज्योती सावित्रीला, वंदन करूया तयांच्या स्मृतीला, वंदन करूया तयांच्या स्मृतीला. समता असावी सदा अंतरात, समता असावी सदा अंतरात, समता असावी सदा अंतरात. कळू दे वळू दे या भावनेला, कळू दे वळू दे या भावनेला, वंदन करूया तयांच्या स्मृतीला, वंदन करूया तयांच्या स्मृतीला. गुलामी नसावी येथे मानवाची, गुलामी नसावी येथे
मानवाची गुलामी नसावी येथे मानवाची, जगूया जपूया या नियतीला, जगूया जपूया या नियतीला, वंदन करूया तयांच्या स्मृतीला, वंदन करूया तयांच्या स्मृतीला. ज्ञानाचा दीप हा देवीला येथे, ज्ञानाचा दीप हा देवीला येथे, ज्ञानाचा दीप हा देवीला येथे, शुद्धी रे बुद्धी दे मज मानवाला, शुद्धी रे बुद्धी दे मज मानवाला, वंदन करूया तयांच्या स्मृतीला, वंदन करूया तयांच्या स्मृतीला, वंदन करूया तयांच्या स्मृतीला. जय ज्योती, जय सावित्री, जय
क्रांती ज्योती सावित्री आईच्या विचारां.
करत आहे. अरे वेड्या मानवा रे मानवा रे मानवा, कळले नाही तुला ज्योतिबा रे ज्योतिबा रे, स्वाभिमानी साऊ तुला कळली नाही, जगण्याची रीत तुला वळली नाही. अरे वेड्या मानवा रे मानवा रे मानवा, सात जणींची शाळा भरली, उजळून गेली पुणे नगरी. सात जणींची शाळा भरली, उजळून गेली पुणे नगरी. सात जणींची संगत जुळली, सात जणींची संगत जुळली, पण तिची महती तुला कळली नाही. अरे वेड्या मानवा रे मानवा रे मानवा, कळले नाही तुला ज्योतिबा रे ज्योतिबा रे, स्वाभिमानी साऊ तुला कळली नाही, जगण्याची रीत तुला वळली नाही. अरे वेड्या मानवा रे मानवा रे मानवा, शेणात काया मनात छाया, कशी समजावू वेडी माया. शेणात काया मनात छाया, कशी समजावू वेडी माया, युग युग सरले डोळे भरले, युग युग सरले डोळे भरले, साऊची माया तुला कळली नाही. अरे वेड्या मानवा रे मानवा रे मानवा, कळले नाही तुला ज्योतिबा रे ज्योतिबा रे, स्वाभिमानी साऊ तुला कळली नाही, जगण्याची रीत तुला वळली नाही. अरे वेड्या मानवा रे मानवा रे मानवा, पाच स्वरावर शाळा चाले, तालावर ते धुंदीत वाजे, पाच स्वरावर शाळा चाले, तालावर ते धुंदीत वाजे, एक अबोली मुक्ता बोली, एक अबोली मुक्ता बोली, आशेची किरणे तुला दिसली नाही. अरे वेड्या मानवा रे मानवा रे मानवा, कळले नाही तुला ज्योतिबा रे ज्योतिबा रे, स्वाभिमानी साऊ तुला कळली नाही, जगण्याची रीत तुला वळली नाही. अरे वेड्या मानवा रे मानवा रे मानवा. धन्यवाद. शांततेने गीत ऐकून घ्या. माननीय शबीर शाहे. कर्तृत्व ज्याचे सागराप्रमाणे, कर्तृत्व ज्याचे सागराप्रमाणे, ज्ञान ज्यांचे हिमालयाप्रमाणे, फुलला हा सोहळा ज्यांच्या आगमनाने, स्वागत करूया मान्यवरांचे शब्दसुमनांच्या पारिजाताने.
आयफोन आहे का तुमचा? साधाच आहे. चांगलं शूट होतं.
माननीय आजच्या कार्यक्रमाला लाभलेल्या अध्यक्षा माननीय कल्याणीताई मादेशवार.
झाल्या ना आपल्या इथल्या 30-40 मुलाखती झाल्या. आपल्या 30-40 मुलाखती झाल्या चॅनलवर. हो का?
बोलीने चालीने निकोप शुद्ध, बोलीने
अर्जुन पवार, सुनील
चॅनल आहे ना ते?
चालीने निकोप शुद्ध, ज्ञानाने तेजस मनाने निर्मळ, ज्ञानाने तेजस मनाने निर्मळ, प्रेमळ स्नेही कर्तृत्व अफाट, प्रेमळ स्नेही कर्तृत्व अफाट, उदात्त ध्येयी शीघ्र कवी आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहे.
कोणतं ते? आम्हाला उमगलेलं.
त्यांचं कल्याणीताई मादेशवार यांचे स्वागत कमलताई खंडारे व वैशाली फुसे करतील अशी मी त्यांना विनंती करते.
जीवन ज्यांचे अवघे आहे, जीवन त्यांचे अवघे आहे पुरुषार्थाचे पराक्रमाचे, ज्यांनी आपुल्या परिश्रमातून शिखर गाठले कर्तृत्वाचे, कृतज्ञतेतून ओठी येते सहजपणाचे भाव मनाचे, कृतज्ञतेतून ओठी येते सहजपणाचे भाव मनाचे, शब्द सुमनाने स्वागत करूया सोहळ्यातील मान्यवरांचे. माननीय सुशीलाताई मोराळे यांचे स्वागत करतील नम्रताताई खडसे आणि सुनीता काळे. आपल्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी माननीय प्रीतीताई तितरमारे यांचं स्वागत करतील नीता दरमे आणि मायाताई गोबरे. ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांनाच ध्येय प्राप्ती होते. फक्त पंख असून काही फरक नाही पडत मैत्रिणींनो, जिद्दीमुळे उडान सफल होते. असेच आमच्या ध्येयाची जिद्द असलेल्या प्रीतीताई तितरमारे यांनी आपला सत्कार स्वीकारला. आपल्या कार्यक्रमाला लाभलेल्या प्रमुख पाहुण्या माननीय रंजनाताई सुनील गोरे यांचं स्वागत करतील माधुरीताई फेंडर आणि रेखा कोवे. माननीय रंजनाताई सुनील गोरे. माननीय सुनीताताई बुटले गुघाणे यांचं स्वागत करतील रितू ठवकर आणि प्रमिला पाटील. मायाताई गोबरे. माननीय प्रमुख पाहुण्या प्राध्यापिका सीमाताई शेटे यांचं स्वागत माननीय सविताताई कावलकर यांचं स्वागत शालिनी मडवे आणि मीना गोतमारे करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय प्राजक्ता वाघमोडे यांचं स्वागत करतील वनिता सरकुंडे आणि माधवी पंचबुद्धे. माननीय प्राजक्ता वाघमोडे यांचं स्वागत वनिता सरकुंडे आणि माधवी पंचबुद्धे, सुनंदाताई मडावे करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय ताराबाई कनाके यांचं स्वागत अनिता बर्डे आणि तोषणा मोकळे करतील अशी मी त्यांना विनंती करते. प्राध्यापक तोषणाताई मोकळे. माननीय ताराबाई कनाके. माननीय संगीताताई कुंभारे. माननीय संगीताताई कुंभारे यांचं स्वागत करतील विद्याताई भगत, रंजना चांदेकर. संगीताताई कुंभारे यांचं स्वागत करतील रंजनाताई चांदेकर आणि शोभनाताई कोटंबे. अश्विनी जाळीदार.
यांचं स्वागत करतील मीनाक्षी गव्हाळे आणि नीता गोंधळेकर. माननीय अश्विनीताई दायदार यांचं स्वागत करतील शालिनीताई पिंपळकर आणि अर्पणा लोखंडे, नीताताई गोंधळेकर. माननीय शमीम शाहेर जमाते हिंद महिला समिती यवतमाळ यांचं स्वागत करण्यासाठी येत आहे स्वातीताई दरणे, वीणा गोतमारे. माननीय रीमा कोठारे शमीम शाहेर यांचं स्वागत करतील रीमा कोठारे आणि स्वाती दरणे. माननीय शुभांगीताई वानखेडे भोयर यांचं स्वागत भावना गुल्हाने आणि शुभांगी जिरापुरे करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय शुभांगीताई वानखेडे भोयर. माननीय सुनीताताई काळे यांचं स्वागत करतील सुजाता लहाडके आणि मृणालिनी दहीकर. माननीय सुनीताताई काळे विचारमंचावर यावे. माननीय नम्रताताई खडसे यांचं स्वागत करतील वंदना डवले आणि वंदना डगवार. माधुरीताई फेंडर करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय नम्रताताई खडसे यांचं स्वागत वंदना डवले आणि माधुरीताई फेंडर करतील अशी मी त्यांना विनंती करते. डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे भारतीय पिछडा शोषित संगठन नवी दिल्ली यांचं स्वागत करतील प्राध्यापिका सुनीताताई खोले. माननीय डॉक्टर विलासजी काळे यांचं स्वागत दीपक वाघ करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय सुनंदाताई मडावी यांचं स्वागत घेतील रेखा कोवे, ॲडव्होकेट श्रद्धाताई धवने.
आपल्या या कार्यक्रमाला आमच्या भगिनी ॲडव्होकेट सीमाताई तेलंग या उपस्थित आहे. त्यांचं स्वागत मायाताई गोरे करतील अशी मी त्यांना विनंती करते. ॲडव्होकेट सीमाताई तेलंग यांनी आपला सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते. आमच्या या कार्यक्रमाला माननीय प्राध्यापक प्रिया वाकडे उपस्थित झालेल्या आहेत. त्यांचे स्वागत मीना अनमोल करेल, मीनाताई अनमोल करेल असे मी त्यांना विनंती करते.
आपल्या कार्यक्रमाला लाभलेल्या सत्कार मूर्ती माननीय प्रीतीताई तितरमारे विस्तार अधिकारी शिक्षण आर्णी यांचा परिचय देण्यासाठी मी नीताताई दरणे यांना आमंत्रित करते.
आजच्या सत्कार मूर्ती सन्माननीय प्रीतीताई तितरमारे विस्तार अधिकारी आर्णी. ऊंचे आसमान पंछी लेते हैं उड़ान, ऊंचे आसमान पंछी लेते हैं उड़ान, वैसे ही अपने मेहनत से जिन्होंने छुआ है आसमान, वैसे ही अपनी मेहनत से जिन्होंने छुआ है आसमान, पधारे हैं इस विचार मंच पर वे मेहमान, करती हूँ आदरपूर्वक उनको प्रणाम. आजच्या सत्कार मूर्ती आदरणीय प्रीतीताई तितरमारे ढबाले यांचा जन्म नागपूर जिल्ह्यातील कन्हान या तालुक्यात झाला. त्यांनी आपले शिक्षण कन्हान येथे पूर्ण केले. त्यानंतर यवतमाळ जिल्हा येथील अकोला बाजार येथील शाळेवर त्या शिक्षण सेवक या पदावर नियुक्त झाल्या. 8 वर्षापर्यंत अकोला बाजार येथे सेवा करून बोरीसिंह येथे पदवीधर शिक्षक या पदावर पदोन्नतीने त्या रुजू झाल्या. तिथे त्यांनी 8 वर्ष सेवा केली. त्यानंतर 2018 मध्ये पंचायत समिती बाभुळगाव येथील दिघी शाळेवर बदलीने रुजू होऊन 6 वर्ष तिथे कार्यरत होते. 2024 मध्ये सरळ सेवा भरतीद्वारे पंचायत समिती आर्णी येथे विस्तार अधिकारी या पदावर त्यांची नियुक्ती झाली. आजपर्यंत त्यांची एकूण 22 वर्षाची सेवा झाली आहे. विद्यार्थी हिताच्या दृष्टीने त्यांनी शालेय स्तरावर अनेक उपक्रम राबवून विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी सतत प्रयत्न केलेले आहे. असा त्यांचा शिक्षक सेवक ते विस्तार अधिकारी असा त्यांचा सेवेचा प्रवास. फार कमी वयात त्यांनी हे यशाचे शिखर गाठले. पुढील आयुष्यात सुद्धा त्यांनी असेच उत्तरोत्तर प्रगती करत राहावी. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. आदरणीय प्रीती मॅम, आपणास पुढील वाटचालीस खूप खूप मंगलमय शुभेच्छा.
माननीय प्रीतीताई तितरमारे विस्तार अधिकारी शिक्षण आर्णी यांचा सत्कार करण्यासाठी बोलवत आहे मी कल्याणीताई, सुशीलाताई मोराळे आणि सुनीता काळे आणि विचार मंचावरील सर्व प्रमुख पाहुणे.
नम्रताताई खडसे. ज्यांची स्वप्ने दमदार असतात, ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांनाच ध्येय प्राप्ती होते. फक्त पंख असून काही फरक पडत नाही, मैत्रिणींनो, जिद्दीमुळे उडान सफल होते. अशा आमच्या प्रीतीताई तितरमारे यांनी यशाचं शिखर गाठलेलं आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊ. हारण्याची पर्वा कधी केली नाही, हारण्याची पर्वा कधी केली नाही, जिंकण्याचा मोहही केला नाही. नशिबात असेल ते मिळेलच, पण प्रयत्न कधी सोडणार नाही. या विचारांनी प्रेरित असणारे आजचे आपले अतिथी रंजनाताई गोरे यांचा परिचय देतील भावना गुल्हाने.
धन्यवाद अनिताताई. मी सौ भावना राजेश गुल्हाने, माझ्या सगळ्यांना स्नेह नमस्कार. मी तुम्हाला आपल्या प्रमुख वक्त्या किंवा पाहुण्या यांचा परिचय देण्यास आलेले आहे. जे आपले वक्ते असतात त्यांचा परिचय देणे फारच गरजेचे असते आणि त्या म्हणजे श्रीमती रंजनाताई सुनील गोरे. त्यांचे पद निवासी नायब तहसीलदार आहे. लग्नानंतर 1997 साली मिस्टर गेल्यानंतर त्या थांबल्या नाही. पुढील शिक्षण ग्रॅज्युएशन पुढील शिक्षण घेतले. 1999ला ग्रॅज्युएशन पूर्ण करून 31/1/2005ला शासकीय सेवेत कनिष्ठ लिपिका म्हणून रुजू झाल्या. त्यानंतर पदोन्नतीच्या परीक्षा देत त्या आता 26/1/2024मध्ये निवासी नायब तहसीलदार मालेगाव जिल्हा वाशिम या ठिकाणी आहे. अतिशय संघर्षमय जीवनातून आपल्या मोठ्या ध्येयाने शिक्षण घेत शून्यातून विश्व निर्माण केले असा त्यांचा परिचय आहे. हारण्याची पर्वा कधी नाही केली, हारण्याची पर्वा कधी नाही केली, जिंकण्याचा मोह कधीही नाही केला. नशिबात असेल ते मिळवले, पण प्रयत्न करणे कधी सोडणार नाही. या विचाराचे प्रेरित असणारे श्रीमती रंजनाताई यांचा सत्कार करण्यास आमंत्रित करते.
रंजनाताई गोरे यांचा सत्कार करण्यासाठी मी मायाताई गोरे आणि मंचावरील सर्व प्रमुख पाहुणे त्यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करते. खरंच खूप खडतर आयुष्यातून त्यांनी आपलं जीवन प्रेरित केलं आणि यशाची शिखरे गाठत गेल्या. अतिशय जिद्दीने त्या पुढे वाटचाल करत राहिल्या. खूपच कमी वयात त्यांचे आई गेले, बाबा गेले, भाऊ गेले आणि लग्नानंतर अवघ्या 10 वर्षामध्येच मिस्टर पण गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी रडत बसण्यापेक्षा आपली जिद्द पूर्ण केली आणि कुटुंबाला सावरण्याचा प्रयत्न केला. अशा आमच्या रंजनाताई गोरे.
माननीय सुनीताताई बुटले यांचा परिचय देण्यासाठी येत आहे वैशाली फुसे.
प्रथमतः सावित्रीमाईंच्या स्मृतींना माझं कोटी कोटी अभिवादन. मंचकावर विराजमान असलेल्या पाहुण्यांना व आपण समोर बसले असलेल्या श्रोत्यांना माझं मानाचा जय ज्योती, जय सावित्री, जय भीम. आणि मला परिचय देण्याचं काम माझ्यावर आलं म्हणजे माझ्या हसतमुख मैत्रिणीचा परिचय द्यायचा आहे. सतत हसतमुख, कुठेही कोणत्याही परिस्थितीत भेटल्या तरी त्यांच्या चेहऱ्यावरचं स्माईल कधीच कमी होणार नाही. एक उपक्रमशील शिक्षिका, सतत सर्वांना मदत करणारी शिक्षिका आणि कुठल्याच गोष्टीत कमी न जाणवणारी अशी व्यक्ती, अशा आमच्या सुनीताताई बुटले. आणि एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ही जी म्हण आहे त्या म्हणीला अगदी साजेस त्यांचा स्वभाव आणि आता तर त्या पतसंस्थेच्या संचालक पदावर विराजमान आहेत. तर मानिते सुनीताताई बुटले, कुमारी गुघाने सौ बुटले मॅडम, सहाय्यक शिक्षिका या पदावर 2000 पासून त्या रुजू आहे. सध्या त्या वाघाडी शाळा पंचायत समिती यवतमाळ येथे कार्यरत आहेत. जिजाऊ ब्रिगेड सामाजिक चळवळीत जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहतात. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीमध्ये सदस्य म्हणून 1997 पासून त्या कार्यरत आहेत. 2018ला विस्थापित शिक्षकांसाठी न्यायालयीन लढा देऊन 114 महिला शिक्षिकांना यवतमाळच्या जवळ गावं मिळवून देण्यासाठी त्यांचा सतत प्रयत्न होता. त्या मंडपात आम्हीही, आमची तर बदली झाली होती, जॉईन झालं होतं, पण सुनीताताईंसोबत आम्ही सगळ्या आमच्या सुनीताताई काळे आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी जात होतो. पण आम्ही आता आमची शाळा आम्ही रुजू झाल्यामुळे आम्ही थांबलो जरा, पण सुनीताताईंचा हा सतत संघर्ष सुरू होता आणि आमच्या ज्या विस्थापित झालेल्या मैत्रिणी होता त्यांना जवळ किंवा व्यवस्थित शाळा मिळवून देण्याचं काम यांच्या सतत कार्यामध्ये झालेलं आहे. आणि जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था एकूण 109 मध्ये संचालक म्हणून निवडून आले आहे. आता संचालक म्हणून पूर्ण जिल्ह्यात सभासदांची कामं वेळेत पूर्ण व्हावी आणि पतसंस्था नावारूपाला यावी असा हा मानस आहे. आणि सतत सुनीताताईंचा परिचय म्हणजे सतत हसतमुख चेहरा आणि सतत सहकार्याची भावना अशी की त्यांच्या घरी जिल्ह्याभरातून जेव्हा आमचे कार्यक्रम होतात, शिक्षण महोत्सव होतात, तिथे आमचे खेळ असतात, नृत्याचे कार्यक्रम असतात आणि अशा वेळी ज्या आमच्या महिला भगिनी जिल्हाभरातून येतात तेव्हा त्या राहायचं कुठे, तर त्या महिलांना आमच्या मैत्रिणींना बिलकुल अशी काळजी किंवा असं कुठे राहायचं असा प्रश्न नसते. आमच्या सुनीता ताईचं घर सदैव खुलं असते, त्यांच्या घराचे दरवाजे सदैव खुले असतात. सर आणि मॅडम दोघंही पण सर्वांना सहकार्याची भावना असा आमच्या सुनीता ताईचा परिचय आहे. त्यांच्या कार्याला माझा मानाचा सलाम.
माननीय सुनीताताई बुटले यांचा सत्कार करण्यासाठी येत आहेत कमलताई अध्यक्ष, आपल्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष कल्याणीताई, कमलताई आणि सुशीलाताई मोराळे या सुनीताताई बुटले यांचा सत्कार करतील. गावोगावी ज्यांची कीर्ती, गावोगावी ज्यांची कीर्ती, अशी आजची सत्कार मूर्ती. त्यांच्या शुभ कार्यातून चला आपण घेऊ स्फूर्ती. अशा आमच्या उत्स्फूर्त स्फूर्तीचा झरा असणाऱ्या सुनीताताई बुटले यांचा सत्कार होतो आहे.
पुढे या ताई, पुढे या. उषा इकडे.
कवयित्री, कथालेखन ताई खूप सुंदर करतात. तसेच त्यांचा मन मिळावू स्वभाव हा आमचा सत्यशोधक विचार मंचाच्या महिलांना भावलेला असतो. शब्दांचं सामर्थ्य असतं महान, शब्दांचं सामर्थ्य असतं महान, वक्त्याकडे आहे शब्दाची.